आपल्यापैकी अनेकांच्या घरी कुटुंबातील व्यक्तींना विचारून पोळ्या केल्या जातात. तुम्हाला किती भूक आहे, तुम्ही किती जेवणार आहेत यानुसार स्वयंपाक किती करायचा ते ठरवलं जातं. पण हे कितपत योग्य आहे, हे कितपत अयोग्य आहे, चला हे सगळं सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सनातन धर्मात अशा अनेक परंपरा आहेत ज्या शतकानुशतके चालत आलेल्या आहेत. यापैकी काही आजही पाळल्या जात आहेत. या परंपरा मागे वैज्ञानिक तसंच धार्मिक कारणही असतं. त्यामुळे आपली वडीलधारी माणसं आपल्याला हे कर, ते करू नको, तसं करू नको, असं कर असे सल्ले देत असतात. परंतु या गोष्टी अशाच का केल्या जातात? यामागचं कारण मात्र आपल्याला बहुतेकांना ठाऊक नसतं. यापैकीच एक परंपरा म्हणजे भाकरी किंवा पोळी, ज्याला चपाती असं म्हटलं जातं, ते मोजून बनवणं. हो, आपल्यापैकी अनेकांच्या घरी कुटुंबातील व्यक्तींना विचारून पोळ्या केल्या जातात. असं करण्यामागे कारणसुद्धा हे असतं की जेवण वाया जाऊ नये किंवा शिळं अन्न खावं लागू नये. परंतु वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की हे करणं चुकीचं आहे. आजचा हा काळ विभक्त कुटुंब पद्धती असण्याचा आहे आणि त्यामुळे कुटुंबामध्ये सदस्य कमी असल्याने पोळ्या मोजून केल्या जातात. परंतु धार्मिक आणि वैज्ञानिक कारणामुळे याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. पूर्वीच्या काळी पोळ्या बनवताना एक पोळी गायला, एक पोळी कुत्र्याला असायची. याशिवाय पाहुण्यांसाठी 2 पोळ्या जास्त बनवल्या जायच्या, कारण पाहुणेसुद्धा तेव्हा अचानक यायचे. पण आजच्या काळात ही परंपरा संपुष्टात आलेली आहे. मोजून पोळ्या बनवणं हे चुकीचं आहे. याचं एक वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. मोजून पोळ्या बनवल्यावर उरलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यामध्ये बॅक्टेरिया तयार होतात, जे आरोग्यासाठी हानिकारक असतात. त्यामुळे शिळ्या पिठाची पोळी बनवू नये. जेवढे पीठ मळले गेले आहे त्या संपूर्ण पिठाच्या पोळ्या बनवाव्यात. आता बघूया धार्मिक ज्योतिषीय कारण. पोळीचा संबंध सूर्य आणि मंगळाशी आहे असं मानलं जातं. उरलेल्या पिठात जेव्हा जीवाणू येतात तेव्हा त्याचा संबंध राहूशी येतो. ही पोळी कुत्र्याला खायला द्यायला हवी, पण तसं न करता आपण स्वतः शिळ्या पिठाच्या पोळ्या खातो आणि त्यामुळे घरात कलह, भांडणाची परिस्थिती निर्माण होते आणि घरातील शांतता भंग पावते. त्यामुळे जर तुम्हाला घरातील भांडणं आणि दुरावा टाळायचा असेल तर मोजून पोळ्या बनवू नका. नेहमी गाईसाठी एक पोळी आणि कुत्र्यासाठी एक पोळी बाजूला काढा. याशिवाय जेवण झाल्यावर पोळ्यांचा डब्बा अगदीच रिकामा आहे असं व्हायला नको. एक तरी पोळी त्या शिल्लक हवी. वाटल्यास नंतर ती एखाद्या प्राण्याला तुम्ही खायला देऊ शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.